PrabandhBhumi न्यूजचे 2 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल प्रबंधभूमीच्या सर्व प्रेक्षकांचे आभार व प्रबंधभूमी टीमचे अभिनंदन. शिरपूर तालुक्यातील बोराडी येथील भारतीय स्टेट बँक ऑफ इंडियाचे एटीएम मशीन रात्री 2:15 वाजण्याच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी एटीएम मशीन क्रुझर गाडी लावून ओढण्याचा प्रयत्न केला. मशीन बाहेर उडून रस्त्यावरती आणले असता घर मालकाच्या सतर्कतेने चोरटे एटीएम मशीन सोडून पसार झाले. बोराडी येथील बस स्टँड समोरील भारतीय स्टेट बँक ऑफ इंडियाच्या एटीएम मध्ये कालच 10 लाख रुपयांची भरणा करण्यात आला होता. काल दिवसभरात झालेल्या ट्रान्झॅक्शन होऊन नंतर एकूण 3,16,800 रुपये इतकी रक्कम शिल्लक असल्याची माहिती EPS channel manager Pravin Pathak यांनी दिली होती. ग्रामस्थांनी शिरपूर तालुका पोलिसांना याबाबत माहिती दिली. माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत सोनवणे, पोलीस निरीक्षक जयपाल हिरे, PSI Balasaheb Wagh, police हवालदार भूषण चौधरी, पोलीस कॉन्स्टेबल रणजित वळवी, पोलीस पाटील अनिल पावरा आदींनी घटनास्थळी धाव घेतली. परिसराची पाहणी करत हे मशीन ताब्यात घेतले. श्वान पथकाला तसेच अंगुली मुद्रा तज्ज्ञांना, फॉरेन्सिक टीमला पाचारण करण्यात आले आहे, अशी माहिती PSI Balasaheb Wagh यांनी दिली आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी अजय भरसट, शिरपूर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.